सोलापुरातील सीना नदीच्या पूरस्थितीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्तांना दिलासा देत मोठ्या पॅकेजची घोषणा केली. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली.
सोलापुरातील सीना नदीच्या पूरस्थितीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्तांना दिलासा देत मोठ्या पॅकेजची घोषणा केली. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. जयकुमार गोरे म्हणाले, सीना नदीच्या पुरामुळे दिवाळीच्या तोंडावर अनेक कुटुंब देशोधडीला लागले, पण सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या परिस्थितीत सर्वांनीच चांगले काम केले, त्यांचे मी आभार मानतो. विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टी बाधित शेतकरी आणि ग्रामस्थांसाठी 31,000 कोटींचे पॅकेज मंजूर केल्याबद्दल ही आभार व्यक्त केले.
पायाभूत सुविधाचं प्रचंड मोठं नुकसान या निमित्तानं जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये NDRF असेल, मिलिटरी असेल, आपण काही एअरलिफ्ट करून लोकं काढलेली असतील, ती काही टीम असेल, किंबहुना कोल्हापूरपासून सांगलीपासून अनेक भागातनं रेस्क्यू टीम आल्या होत्या, त्याही लोकांनी खूप मोठी मदत या ठिकाणी केली. त्याही लोकांना मी धन्यवाद देईन. मिलिटरीलाही मी मनापासून धन्यवाद देईन. NDRFचे जवान त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांचे जीव वाचवण्याचं काम केलं, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देईन की आपल्या सगळ्यांच्या आणि प्रशासनातले सगळे अधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार, कलेक्टर, CO, ग्रामविकास अधिकाऱ्यापासून कृषी अधिकाऱ्याच्यापासून सगळ्या अधिकाऱ्यांनी रात्र दिवस मेहनत करून हे जनजीवन सामान्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या लोकांना तातडीची आणि प्राथमिक मदत मिळावी अशा पद्धतीचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. पण हे सगळं करत असताना मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना मनापासून धन्यवाद देईन, पूरग्रस्त जनतेच्या वतीनं देईन, या भागातल्या शेतकरी बांधवांच्या वतीनं देईन की त्यांनी नियम निकषाच्या पुढं जाऊन शेतकरी हे सरकार शेतकऱ्यांचं आहे आणि संकटातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून हे सरकार आमचं आहे अशा पद्धतीची भावना शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निर्माण होईल इतकी मदत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. आपण बघितलं असेल, आमच्या विरोधी पक्षांनी 10,000 कोटीचं पॅकेज द्यावं अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं केलेली आपण सगळ्यांनी बघितलं असेल. पण 10,000 कोटीच्या पुढं जाऊन 31,500 कोटी रुपयाची मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला. त्यासोबत आणखीन काय आम्ही मदत या निमित्तानं करतोय, धान्याच्या रूपानं, बाकीच्या याच्या रूपानं मदत करतोय, ती अतिरिक्त मदत या निमित्तानं सगळ्या शेतकरी बांधवांना आणि पूरग्रस्तांना या निमित्तानं मिळेल अशा पद्धतीची रचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे.
त्यामुळे अशा परिस्थितीत आम्ही सोलापूरकर जिल्हा नियोजन समितीने निर्णय केला की बाधित कुटुंबाची दिवाळी आनंदाची व्हावी म्हणून 12,500 कुटुंबांना दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंचे किट दिले जातील. आणखी काही लोकांना हे किट देता येतील का हेही आम्ही पाहतोय, असेही त्यांनी सांगितले.
अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, खास करून सोलापूरच्या DPDCनं निर्णय घेतलेला आहे की आम्ही सगळ्या बाधित कुटुंबांची दिवाळी व्यवस्थित व्हावी, या संकटातनं बाहेर पडत असताना त्यांना ती शक्ती मिळावी आणि दिवाळीचा सण आनंदात साजरा व्हावा म्हणून आम्ही एक दिवाळीला आवश्यक असणारं सगळं किट आम्ही तयार केलं. साधारण पहिल्या टप्प्यात बाधित कुटुंब जी आहेत ती साधारण 12,500च्या आसपासची बाधित कुटुंब आहेत, त्यांना ती मदत देत असताना आणखीन काही लोकांना मदत देता येते का या निमित्तानं तेही आम्ही बघतोय.
शासनाने दिलेली किट यापेक्षा पुढे जाऊन आम्ही लाडक्या बहिणींसाठी वैयक्तिक पातळीवर मदत करता येते का यासाठीही आम्ही सर्व आमदार प्रयत्न करणार असल्याचं देखील मंत्री गोरे यांनी सांगितलं.
आणि साधारण माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्र जे आहेत त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींच्यासाठी दिवाळीची भाऊबीज म्हणून काय व्यवस्था केलेली आहे सोलापूरच्या आमच्या जिल्ह्याच्या अनुषंगानं, तीही मदत दिवाळीच्या पूर्वी आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू.